नमस्कार मित्रांनो, तुम्ही सटाणा शहरात लग्न समारंभासाठी परवडणारे लॉन्स शोधत आहेत का? मग काळजीचं काहीच कारण नाही. जय मल्हार लॉन्स तुमच्यासाठीच आहे. इथे तुम्हाला तुमच्या प्रत्येक खास क्षणासाठी योग्य सुविधा मिळतील. लग्न समारंभ, साखरपुडा किंवा वाढदिवस सेलिब्रेशनसाठी स्वतंत्र हॉल उपलब्ध आहेत आणि इथे तुम्हाला कस्टमाइज डेकोरेशन करून मिळेल. हॉलमध्ये टोटल 50 कूलर आहेत, जे तुम्हाला उन्हाळ्यात एसी पेक्षा जास्त थंड हवा देणार. आणि एवढंच नाही, इथे वैदिक विधी आणि सप्तपदीसाठी स्वतंत्र हॉलची सोय उपलब्ध आहे आणि इथे रात्रीच्या लग्नासाठी स्वतंत्र व प्रशस्त ओपन लॉन एरिया आहे आणि तुमच्या कुटुंबासाठी 50 लोक राहू शकतील अशा प्रशस्त रूम्स अवेलेबल आहेत आणि इथे तुमच्यासाठी प्रशस्त पार्किंग आहे. मग अजून वाट कसली बघताय? जय मल्हार लॉन्स बुक करा आणि तुमच्या स्पेशल मुमेंटला अजून स्पेशल बनवा.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.
दिवाळी सणाच्या औचित्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते लालचंद सोनवणे यांच्या सौजन्याने सटाणा तालुक्यातील दिव्यांग बांधव तसेच महिला व पुरुषांना दरवर्षीप्रमाणे यंदाही दिवाळी भेट शिदा वाटप करण्यात आला. यावेळी येणाऱ्या भाऊबीज निमित्ताने दिव्यांग बहिणींना साड्या व उबदार कपडे देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. हा उपक्रम समाजातील वंचित घटकांप्रती आपुलकी दर्शवणारा ठरला. कार्यक्रमाच्या प्रसंगी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील, वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्री गरुड, शिवसेनेचे माजी तालुकाध्यक्ष अरविंद सोनवणे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य समन्वयक कुबेर जाधव, सटाण्याच्या अपंग शाळेचे मार्गदर्शक रवींद्र सोनवणे, शेतकरी नेते संजय शिरसमणीकर, सटाणा मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षा कल्पना येवला यांनी उपस्थित राहून मनोगत व्यक्त केले व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला सटाणा शहरातील ज्येष्ठ नागरिक भालचंद्र अमृतकार, बाळासाहेब धिवरे, कृषी विभागाचे माजी संचालक जगदीश पाटील, सरला कोठावदे, भाऊसाहेब देवरे, अशोक अहिरे, भास्कर अमृतकार यांच्यासह अनेक दिव्यांग महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांच्या चेहऱ्यावर आनंद उमटला असून समाजात सकारात्मकता निर्माण करणारा हा उपक्रम सर्वत्र कौतुकास्पद ठरला आहे.
यंदाची दिवाळी करूया अतिशय सुंदर पद्धतीने साजरी, कारण किराणा मॉल साठी आहे, किराणा दुकान आहे आपल्यासाठी उपलब्ध सिटी मॉल. सटाणा शहरामधील कसमादेमधील नामवंत किराणा शॉप म्हणजे सिटी मॉल. या ठिकाणी खरेदी केल्यावरती रुपये 700 पासून, हो, रुपये 700 पासून पुढील खरेदीला आहे आकर्षक बक्षीस, ते देखील 100, 200, 500 नव्हे तर तब्बल 10,000, हो हो, 10,000 ग्राहकांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. तर चला, आजच या, भेट द्या, आपला दिवाळीचा किराणा आमच्याचकडे खरेदी करा. पत्ता आहे सटाणा बस स्टँडच्या पाठीमागे, 60 फुटी रोड, सिटी मॉल, सटाणा या ठिकाणी.